नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भाऊ बहिणीला नमस्कार. कसे आहेत मग सगळे? झालं का जेवण? मी दळण करायला लागले, उशीर झाला दळण करायला. तुमचं झालं का जेवण, चहा पाणी? दळण करायलाच उशीर झाला आज. लेकरं दारात खेळायला ती, लेकरं आरडायला ती दारात, लय लेकरं खेळायला लागली ती, ती लेकरं आरडत ती दारात आहे ती लेकरं. दळण करायला आज उशीर झाला जरा, जरा टेन्शन. संसार म्हणलं की टेन्शन असतंय संसारात लय. कामाच्या बाहेर संसारात टेन्शन आहे बघा. कामाच्या बाहेर आता वाजले बघा, लय वाजले आता सहा. म्हणलं दळण करावं. पुन्हा दाजी कामाला गेले तर दाजी आल्यावर म्हणते दळण दे दळायला, गहू नीट केलंच का म्हणते दाजी, ते भ्या वेगळंच. म्हणून पटकन नीट करते. दाजी कामाला गेले तर दाजी कामाला जाते, सगळ्यांना सांगते मी. तुमचं झालं का चहा? लेकरं लय खेळायला ती दारात, लेकरं ती लय काय करावं दारात, तिला जवळ खेळते ती लेकरं, त्यांचा आवाज जास्त येतो. संसार म्हणलं की लय टेन्शन असते बघा. संसारात लय म्हणजे लय टेन्शन आहे. आणि गरीबाचं कसं आहे, गरीबाचं कोणी चलू देत नाही, गरीबाला फक्त देव आहे. तुम्हाला सांगते, आज व्हिडिओ काढायचा उशीर एकच झाला की टेन्शन होतं. आपल्या दाजीला लय काम असते. मी दाजीला, दाजी मालकाला दाजी म्हणते मी, लग्न झाल्यापासून दाजी म्हणते त्यांना मी. दाजी कशामुळे म्हणते, आहो आहो केलं की टिंगल उडीली होती दोन चार जणांनी त्या तिथल्याच आमच्यातल्यानी, त्याच्यामुळे सरधोपट दाजी चांगलं आपलं.
त्याच्यामुळं मालकाला दाजी म्हणते का, ताई विचारतात का तुम्ही दाजी म्हणता, सवच लागली दाजी म्हणायला बी सोपं बी वाटतंय, जरा हक्काचं वाटतंय ती आव जावं कवर ही करा दाजी हा म्हणत असते त्यांना. पण संसारात लय टेन्शन आहे, गरीबाचं कोणी चालू देत नाही. दाजीला कामाच्या बाहेर काम आहे दुकानात, लय काम असतंय दाजीला, लय म्हणजे लय. पण गरीबाचं न्याय फक्त देव लावतो एवढं लक्षात घ्या. गरीबाचं कोणी चालू देत नाही बरं का, गरीबाचा न्याय देव लावतो. कालपासून दोन दिवस झाले मी टेन्शन मध्ये, आमचे दाजीवर जरा हे जरा हे झाले घरात पंधरा दिवस झाले टेन्शन आहे. दाजी लय काम करते तर काम करून बी जरा आलं टेन्शन घरात, पंधरा दिवस झालं घरात जेवण केलं नाही कोणी काय नाही. असं कोणी गरीबाला फसवून गरीबाचं दहा रुपये सुद्धा घेऊन ये, नुसती मोठी तेवढी खोटी असते. तुम्हाला मी खरंच सांगते, जेवढी मोठी घरातली तेवढी खोटी असते ती गरीबाकडूनच घ्यायला बघते ती, पण गरीबाच्या जीवावर मोठं होऊ नका एवढं. बुरदंड आली मला तुला भरायची विनाकारण, त्याला वाटतंय गरीब देते ती, गरीबाचं घ्यायचं आणि मोठं व्हायचं, पण हे चांगलं नाही ना. म्हणून आज चार पाच सहा दिवस झालं तसंच व्हिडिओ काढलंय, घरात कोणी जेवत नाही काय नाही, पंधरा दिवस झाले टेन्शन मध्ये आहेत, गरीबाचं कोणी चलवू देत नाही बघा. दाजीने मरणाचं काम करून उपयोग झाला नाही. दाजीचा स्वभाव लय भारी, जाच कवाच केला नाही, मला त्रास दिला नाही दाजीने. दाजीचा स्वभाव आहे भारी, पण हे बाहेरचे असते ती की लोक टेन्शन देणारी, मोठी तेवढी खोटी असते ती, मी सांगते तुम्हाला. जेवढी मोठी आहेत ना तेवढी खोटी आहे ती बेमान. कर्ज भरलं येणार लोकांचं कर्ज भरलं, शेत गेलं लोकांच्या पायात गेलं, पण तिथला अनुभव लगेच आलता बरं का लय लवकर. गरीबाचं खाल्लेलं चांगलं नसतं, देवापाशी उशिरा न्याय आहे व आपल्याला कोण आहे देवाशिवाय. गरीबाला देवालाच गरीब हाक मारतो, कोणी नाही. एखाद्या मोठ्या माणसानं म्हणू द्या मी तुमचा न्याय निवाडतो, काय टेन्शन सांगा, पण तसं म्हणणार कोणीच नाही या जगात, कोणच आहे. एखादा असेल बाबा देव माणूस होऊन पावल गरीबासाठी व्हा बाबा, एकामेकासाठी कोणी नाही. एखाद्या मोठ्या माणसानं समजदार व्हावं, गरीबाला हाक मारली की हो म्हणावं बघा. तसं गरीबाचं लय अवघड आहे बघा. आता करीन स्वयंपाक, पंधरा दिवस झालं थोडं टेन्शन मध्ये होता आम्ही. दाजी जेवलेलं नाही तर दळण करून ठेवते, स्वयंपाक करते.
तुम्ही कमेंट करी जा, बोलत जा कमेंट करून मला. मला मी मध्ये का बोलले कमेटी कशा पाय तसले कमेटी काय बी टाकायले वर. आता जर कोणाला समजा जवळचं जर माणूस आपण घेतलं व्हिडिओमध्ये, पण ती जवळचं ओळखीचं तसं करते. मला माता बहिणीच्या ती नंबर टाकल्यामुळं कमिटी करीत नाही ती, आणि लगेच फोनच करते ती, लाईक करीत जा, कमेंट करीत जा. मी आजपर्यंत म्हणत नाही, ती मला मनात आणि का नाही जरा चुकत आहेच माझ्याकडून, त्याच्यामुळे लय भीते बघा, त्याच्यामुळे भीते. जा काय चुकलं तर ती म्हणते म्हणते ती तू म्हणत नाही, दाजी म्हणते तर म्हण, सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा म्हण. पण ती म्हणतानीच काय तर चुकलं तर म्हणते ती म्हणा येत नाही मला सबस्क्राईब सबस्क्राईब म्हणा येत नाही बघा भावा बहिणीनो. मी सांगते तुम्हाला गरीबावर कवा वाईट टाइम येऊन, आणि जरी आला तरी कोणी बी धावा एकामेकासाठी. माझं तर शेत गेलं बघा, लोकांच्या पायात शेत गेलं माझं, माझं लय दशा झालेली. मी सांगत नाही, तुम्हाला वाटते व्हिडिओ काढते लय खुश आहे, नाही खुश. हे दुःख काळजात ठेवलेलं आहे सगळं, लय दुःख आहे, दुःख आहे काळजात ठेवलंय बघा दुःख. त्रास दिला सगळ्यांनी, त्रास दिला, कामाच्या बाहेर त्रास दिलाय सगळ्यांनी आम्हाला. आणि पुन्हा अनेक राहिलं सायली हाय तिची. पण गरीबाचं खाऊ नका, गरीबाला कोणी फसवू नका. मी हात जोडून सांगते, गरीबाला फसवू नका कोणी. माझी नम्र विनंती आहे, गरीबाला फसवू नका बाबा. गरीबाला काय फसवून मिळणार आहे हो सांगा. लेकरं आहे ते दारात, लेकरं दररोज येते ते आपल्या दारात खेळायला. ती सगळे मी बोलते ना लेकरांनी चांगलं, त्याच्यामुळे सगळे दारातले हालत नाहीत लेकरं. लेकरं आले का त्यांना गोड बोलावं लागते. लेकरं मुलं फुलं लेकरासारखं कोण आहे, म्हातारा माणूस आणि लेकरं बघा लय गोड बोलावं लागतं ह्या दोन वस्तूला, तेव्हा जवळच हालत नाही. पण मी हात जोडून सांगते, गरीबावर कधीच अन्याय करू नका. गरीबावर लय वाईट आहे बघा, गरीबावर अन्याय करणं. गरीबावर अन्याय करू नका कोणी.
पंधरा दिवस आमच्या घरात कुणी जेवण केलं नाही. अहो तुम्हाला दिसत होतं ही व्हिडिओ काढते आनंदात आहे, नाही लय संकट आले माझ्यावर. दाजी दुकानावर काम करते, सगळ्याला माहित आहे. आणि गरीबाला लय लोक फसवितात बरं का, एवढं मी सांगते तुम्हाला. गरीबाला लय लोक फसवितात. गरीबाला फक्त देव आहे. पांडुरंगा तू सगळ्याला सुखात ठेव म्हणत असते मी. मी पांडुरंगाला म्हणते गरीबाला सांभाळ रे बाबा, सगळ्याला सुखात ठेव. मला कमेंट करी जा, लाईक करी जा. त्या कमेंट पाय मी मध्ये का बोलले, एकदा बोलले एक दोन व्हिडिओ मध्ये माहितीये का, त्यांनी का आता माता बहिणी सगळ्या शेजारच्या पाजारच्या भजनी मंडळाच्या गाण्याच्या कुणी बी येते त्या, ती एक जण इथलंच होतं, जवळच होतं, इथलं गावातलं होतं, ही बाईच होती. काय बी बोलायची ना ती, कोण दिसलं की तिचं नाव घ्यायची का ग माता माऊली, गरीब आहे तर आम्ही पोटासाठी करतोय म्हणलं, तेवढं तिलाच बोलले, तेवढंच मी कमेंट, मग दुसरं काय नाही. मला तुम्ही सगळे कमेंट करी जा, बोलत जा, त्याचं उत्तर मी बघते कमेटी. तुम्हाला वाटते उत्तर का देत नाही, मी बघते दादा कमेटी सगळ्याच्या ताई, तुम्हाला मी सांगते. पण ती माझ्याकडून एकदा बिघडलं होतं उत्तर देताना, त्याच्यामुळं उत्तर वाचिते सगळ्याच्या कमिटीने. तुम्हाला मी असं बोलत जाईल, सांगत जाईल असं सगळ्याला, तुम्ही काय बोलला तर बारका व्हिडिओ टाकून सांगत जाईल ह्यांची कमेंट मला अशी आली. आता त्या दिवशी एका दादाची कमेंट आली, मी लगेच म्हणलं बाबा मी भूमके, Jayashri Mali Bhoomkar म्हणून नाव सांगते मी सगळ्याला माझं. मी गाण्याला बी जाते, आ गाण्याला तरी कोण नीट चालू देते सांगा बरं. आज सकाळपासून ते चॅनलला टाकलाय नंबर, सकाळपासून एक जण परेशान करतय. मी त्यांना ऐकलं बरं आहे ना तर जाईन पोलीस स्टेशनला बघा. सारखा फोन करायला लागलाय, सारखा एक एक मिनिटाला फोन करतोय ती. सकाळपासून फोन आहे त्याचे, चॅनलला टाकण्यात आलेला आहे ती नंबर. माता बहिणी फोन करतात म्हणून टाकलेला आहे मी. असं नाही की फारताड एखादा त्रास द्यायला येतं बघा, लय त्रास येतं. पेनार फिनार असेल सकाळ धरून दाजीला म्हणले, आता फोन केलता दाजीला, दाजी एक जण फोन लय करायला लागलाय, सारखा फोन यायलाय, म्हणलं काहीतरी करा तुम्ही. दाजी म्हणले तुझी तू बघ बरं. म्हणलं मी म्हणलं आता जर फोन आला त्याचा तर पोलीस स्टेशनला जाते. लय परेशान केलं ते सकाळपासून. कारण मला माता बहिणीचे सगळ्याच्या कमेंट येतात, त्याच्यामुळं माणसाला वाटतं ही लय खुश आहे, लय गाणी टाकते. एक जण आणखी एक कमेंट आजी करू करू टाकते, ती लय ताप देते.
कमेटी चांगल्याच येतात मला सगळ्याच्या. धाराशिवच्या पाटील काकू तुमची पण कमेंट मी वाचते बरं का. त्या दिवशी तुम्ही हे फळ कशाचं आहे म्हणून विचारलं होतं पाटील काकाच्या, पाटील काका इथं होते ना भूमला सर्व्हिसला, ती धाराशिवचे, त्यांची कमेंट त्यांना ओळखीलंय मी, ते भूमलाच होते सर्व्हिसला. त्यांनी मग आम्हाला ओळखिले का नाही, पण त्यांच्या कमेंटवरून आम्ही ओळखिलं की धाराशिवचे काका जे आहेत बोलते कमेंट करून भूमला सर्व्हिसला होते. कसं आहे गरीबाचं लय अवघड आहे बघा, कोणी नाही, लय दुःख आहे पण सांगायचं सुद्धा इतकं अवघड आहे की कामाच्या बाहेर आज पंधरा दिवस झालं आणि पंधरा दिवस होत आले म्हणायचं. उगं जेवलं म्हणाय, दोन घास खाल्लं म्हणायला खायचं बाजूला व्हायचं, ती दाखवते सगळं व्हिडिओ, पण नाही लय गरीबावर अत्याचार होते बघा, तुम्हाला मी खरं सांगते. आता दळण केलंय, दाजी कामावून आले की देते त्यांच्याकडं. दाजीचा स्वभाव भारी आहे, लेकरं आहे ती, मुलगी आहे माझी. मुलीचं दहा पंधरा वर्षातच लग्न लावून दिलं मी आजारी असल्यामुळं. मुलगी आहे माझी येईन पंधरा सोळा वर्षाची असल्याने दिसते आता, आणि का आली नाही ती आल्यावर दाखव. म्हणून सकाळ धरून मी आज लय रडत होते की रै गरीबावर कधी कोणाचं देणं येऊ नये येईना, कारण गरीबाचं तुम्ही घेऊ नका म्हणत असते. बघा सगळेजण चहा पाणी घ्या, मी पण आता चहा करते. संध्याकाळचा स्वयंपाक करायचा आहे मला. आणि तर लय टेन्शन मध्ये बघा भावा बहिणींनी, मी आज पंधरा दिवस झाले कुणावर असा टाइम येऊ नाही. कमेंट करीत जा, लाईक करीत जा, बोलत जा. त्या लाईव्हला गेल्यावर समजत नाही, त्याचे मॅचेस कळत नाही. तर मी सगळ्याला हात जोडून सांगते की लय दुःख आहे पण मी सांगत नाही, त्याला वाटतंय व्हिडिओ काढते सारखं हसते. फक्त गरीबाचं न्याय निवडाय फक्त देव आहे बघा.
तर करा सगळे चहा पाणी. मी पण आता चहा घेते. या चहा घ्यायला करते चहा. आता वाजले संध्याकाळचे लय सहा वाजून गेलेले, त्या सात वाजत आले सात. तर मी चहा करते, तुम्ही पण चहा घ्या. आता बघा सात वाजत आले ते मी चहा करते.